अजून कसा आला नाही बरं हा गण्या?
काय हुडकते आमची राणीबाई?
काय हुडकणार तेव्हा? तू अजून कसा नाही आला म्हणून तुलाच हुडकत होती.
अरे वा, एवढी काय मला भेटायची?
मग काय, एक तर तुला माहिती मी कसं बसू तुला भेटायला येते, आणि त्यात तू नाही भेटला मग कसं?
अरे असं कधीच होणारच नाही की मी बोललो आणि येणार नाही.
बरं बरं, आणल्यात का मग माझ्या बांगड्या?
तुला काय वाटतंय?
काय वाटणार तेव्हा, आणल्याच असतील.
बर, एवढा कॉन्फिडन्स?
हा मग मी म्हंटलय म्हणल्यावर तू घेऊनच येणार की, तेवढा विश्वास आहे माझा तुझ्यावर.
आता एवढा विश्वास आहे म्हणल्यावर आणल्यात मग बांगड्या. हे घे तुझ्या बांगड्या.
गण्या, मला वाटलं नव्हतं रे तू खरंच आणशील म्हणून एवढे महागडे बांगडे माझ्यासाठी.
पण नाही आणाय काय झालं तेव्हा? तुझ्यासाठी एवढं पण नाही करू शकत मी.
का रे गण्या, एवढं प्रेम करतोस माझ्यावर?
का रे म्हणजे तू एवढी आवडती मला, त्यामुळे करायलाच लागते.
हो का? तू माझी अशी प्रत्येक गोष्ट पूर्ण करशील का?
करणार की कधी पण.
बरं, समजलच की करतो का नाही ते. बरं चल जाते मी, उशीर झाला मला आणि नवरा वाटही बघत असेल.
काय ग सारखं नवरा नवरा करती?
आता लग्न झालंय त्याच्या सोबत म्हटल्यावर मग नवराच झाला ना. बरं ते जाऊ दे, जाते मी आता.
सारखं तुझंच काम करती, माझं कधी काम करणार?
होईल की तुझं पण, तसं टाइम तरी येऊ दे, होईल तुझं पण का.
कधी यायचा टाइम?
येईल की लवकरच. चल जाते मी.
ए अगं कुठं निघाली?
का रे असं विचारतोयस?
काय नाही ग, असं सहज विचारलं आपलं.
हम्म, निघाले होते बाहेर फिरायला.
पण अशी एकटीच?
हा, कारण की ताईडीला आणि दाजीला खूप काम असतं ना, मग काय करणार, मग जाते एकटीच फिरायला.
बरं ऐक ना, मला एक तुला महत्वाचं बोलायचं होतं.
हम्म, बोल ना मग.
बोलू वय?
हम्म, बोल पटकन.
बरं बोलतोच. तुला लग्नासाठी मुलगा कसा हवाय?
मला वय अं, अजून विचार नाही केला, पण जाते मी आता, उशीर झालाय मला.
हम्म?
काय मग नामदेवराव, झालं का नाही काम?
काम होय चाललंय की होतंय हळूहळू.
काय राणीबाई, जमतंय का काम?
जमतंय की, नाही जमायला काय झालं तेव्हा?
जमतंय म्हणल्या बरं आहे.
तो का आता जमलं नाही जमलं तर काम तर करावं लागेल की हो.
होय होय, फिरायची बी म्हणा.
बर, तू आज इकडं कसं काय आला?
आलो असंच, आबा सकाळी सकाळी गेले गावाला, मग यावं म्हणलं खालून चक्कर मारून.
लका आबा गावाकडे गेल्यात होय. आणि मग काय मला सांगितलं नाही काय नाही.
हो, आबा तर सकाळीच गावाला गेले.
होय का? सांगितलं पण नाही त्यांनी तर.
बर चालू दे तुमचं काम, आलो मी खालनं जाऊन. जाऊ का मग राणीबाई?
बरं.
अरे वा, आज इकडे कस काय बसली?
कसं काय म्हणजे, बसले निवांत झाडाखाली, मस्त हवा येते.
कडेला मी बसलो तर चालेल का?
बस की, तुझंच आहे सगळं.
बर, तुला एक बोलायचं होतं.
बोल ना.
मी तुला खरंच आवडतो का आपलं असंच म्हणते?
आवडतोय म्हणून तर बोलते ना तुझ्यासोबत.
बर, तुला खेड्यातली मुलं आवडतात म्हणायचं मग?
हो आवडतात ना, काय झालं ना आवडायला, त्यांचं पण मन चांगलंच असतं की तुमच्यासारखं.
हे बघ, तुझे हात किती गोर आहेत आणि माझे हात बघ किती काळे आहेत, तरी पण म्हणते आवडतो मला.
अरे असा का विचार करतोयस तू? तुझा विश्वास नाहीये का माझ्यावर?
विश्वास आहे म्हणून तर बसलोय ना.
आह, बरं चल जाते मी आता, तायडी हुडकत असेल मला.
अगं बस ना अजून थोडा वेळ.
अरे उद्या भेटू की आपण.
उद्या नक्की.
काय नामदेवराव, कुठे चाललाय?
काय नाही, हे काय इकडचं उचला चाललं कामावर.
कामावर चाललाय काय?
हा हो.
बर ऐक की, एक काम होतं तुझ्याकडे.
आता माझ्याकडं काय काम आहे हो?
अरे ते तुझ्या मेहुणीचं लग्नाचं बघतोय का नाही?
लग्नाचं म्हणजे?
अरे लग्नाचं काय विचार केला का नाही, विचारलं का नाही घरी?
अहो आता मी कसं विचारणार लग्नाचं, बघतो की बायकोला विचारून.
बरं कधी सांगशील मग मला?
का हो, पण काय करायचंय काय?
अरे काय नाही, माझं तुझ्या संग लग्न लावून दे, तुला देतो लाखभर रुपये.
एक लाखभर रुपये देताय का तुम्ही?
आणि देतो तुला, तू फक्त लग्न जमव, लाख रुपये देतो तुला.
खरं वय?
आणि मग
आयला मग तर बघायला लागेल गाड्या.
बरं कधी सांगशील मग मला?
काम करा, उद्या त्याला भेटतो.
बरं बरं चालतंय की.
चालतंय चालेल, बघतो मी.
तू पैशाची काही काळजी करू नको, काय तुला पैसे देतो पण लग्न जमलं पाहिजे.
हा. नाही नाही नाही, लाख रुपये मिळतात मग शंभर टक्के.
हा चाल चालतंय, लग्न जमलं की लगेच तुला लाखभर रुपये देतो.
हा बर बर, उद्या त्याला भेटतो तुम्हाला मी.
चालतंय, सांग मग मला उद्याला हा विचारून येऊ का मग?
हो बघतो विचार.
हा हा.
ओ राणी मॅडम, एवढे अवघड काम करत जाऊ नका नाजूक हाताने. आम्ही कोणाच्या हाताकडे बघायचं?
कुणाच्या म्हणजे? लगीन झालं तर बायकोच्या हाताकडे बघायचं.
बायको तर तूच आहे.
आता मी कशी तुझी बायको बरं? मी तर माझ्या नामदेवची बायको आहे.
काय आठवण बिठवण येते का नाही आमची?
आता मस्त आठवण येते गाण्या तुझी, पण काय करणार, मला कामच तेवढं राहतं, कुठं जाता बी येत नाही.
तू काम बिम करत जाऊ नको, तू फक्त मला भेटा येत जा.
बरं बाबा, तू म्हटल्यावर येईन की, त्यात काय तवा.
आता कसं बरं माझ्या मनातलं बोलली.
बर येईन तुला भेटायला मी, पण मला काय मिळणार?
देईल की तुला पाहिजे ती.
होय का? खरंच देशील का?
ह्याच्या अगोदर दिलं नाही का तवा?
दिलंय ना.
सगळं तुझ्यासाठीच आहे.
आता बघ बरं, तू मला बायको बायको म्हणतो, पण ह्या बायकोसाठी कधी एखादी चांगली साडी घेतली का? कधी घेणार बरं?
तू कधी बोललीच नाही मला. जर बोलली असती तर अख्खं दुकान आणलं असतं इथं.
अय्यो, दुकानाचं जाऊ दे, पण एखादी चांगली साडी घेऊन ये माझ्यासाठी.
आणि की मग त्यात काय तवा.
बर चल आता जाते मी. उश-
बर बघ मग उद्या आणतो मस्तपैकी साडी.
चालतंय की, भेटू मग उद्या, जाते मी.
चालतंय की.
काय ग मयुरी, इकडे काय करते?
अहो दाजी, पेरू खाऊ वाटलेत म्हणून पेरू हुडकते, पण सापडानाच.
असं आहे असं आहे होय.
हम्म.
बरं मी काय म्हणतो ऐक की.
बोला की.
बरं पुढं काय विचार आहे बरं तुझा?
म्हणजे?
अगं तू आता शाळा शिकणार आहे का शाळा बंद करायची तुला?
मी वय, मी तर शिकणार आहे, पण तुम्ही असं का विचारताय?
अगं एक स्थळ आलं होतं तुला लग्नासाठी, म्हणलं बघावं तुला विचारून.
खरंय तुमचं, पण मला आत्ताच लग्न नाही करायचंय दाजी.
बरं तुझ्या मनाने कधी करायचं तेव्हा सांग मग, जाऊ दे मग काय आता.
हम्म. चला मग घरी जाऊ.
हा चल मग काय आता.
चला.
हम्म. जेवायला होय. अगं आता मला लय काम आहे सध्या रानात. एक काम कर, तू आणि तुझी बहीण घे काम तवर जेवण करून.
अहो दुपार झाली, परत कधी जेवणार तुम्ही?
अगं जेवतो की मी आलो खूप पुढं तवर घ्या दोघी जणी करून.
राहू दे हे काम, चला जेवायला.
अगं ऐक, जेवण करून घेतो मी, आलो मी.
अहो चला जेवायला.
ए अगं काय करते इकडं?
अरे काय नाही रे, आंबे हुडकते, आमरस करायचा ना आज म्हणून.
मग आम्हाला कधी पाजणार आमरस?
<laughs> तू जेव्हा म्हणशील ना तेव्हा पास.
खरं का? का आपलं असंच बोलती?
अरे असंच कशाला बोलून, मी खरंच बोलते. चल मग येतोस का घरी? घरी तुला आमरस पाजते. बरं ठीक आहे, मला उशीर होतोय, मला जावं लागल.
उशीर तर काय तुला रोजच होतो, आमच्यासाठी कधी टाइम असतो?
अरे उद्या भेटू ना आपण निवांत. हम्म, आता जाते मी. हम्म.
काय हो, कुठे गेला नामदेवराव?
ते वय ते असं इथेच कुठं तरी, पण तुम्हाला नाही ओळखलं, तुम्ही कोण?
हा, मला ओळखलं नाही?
नाही.
मी होय, मी गण्याचा मित्र आहे.
असं वय, मग इकडं कुठं निघालात?
हा, तिकडे कुठं नाही निघालो, आलो तुमच्याकडेच काम होतं जरा.
माझ्याकडं काय हो, काय काम काढलं?
हा, काय नाही, तुमच्या लहान्या बहिणीबद्दल बोलायचं होतं.
काय बोलायचं होतं?
ती ना मला लय आवडती, आणि देता का लग्न लावून त्याच्यासोबत माझं?
अहो तर ती तर अजून शिकायचं म्हणतीये.
मग लग्न झाल्यावर शिकवेन ना मी.
बरं बरं, तिला विचारून सांगते की मी.
बर बर चालतंय, सांगा मग मला.
हो हो, बरं बरं या.
येऊ का मग?
काय मग दाजी, झालं का नाही काम?
काम होय, काम चाललंय की आपलं काम होत असतं होय, तेव्हा चालूच असतं काम सारखं.
हम्म. <laughs> बरं हे घ्या पाणी, तुमच्यासाठी पाणी घेऊन आले.
अरे वा, पाणी घेऊन आली चक्क पाण्यासाठी.
हो मग एकुलते एक दाजी म्हटल्यावर पाणी तर घेऊन येणारच ना मी.
हा बरं झालं बरं का, मला लय ताण लागली होती बघ, लय वेळ झालं पण कोणी आणलंच नाही पाणी, आता आणलंय तर बरं झालं तो.
<laughs> हा बरं चला मग मी येते खालच्या रानाला जाऊन.
बरं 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 ये ये.
चालेल हा.
हा.
काय बाई, किती वेळ झाला यांनी मला इथं बोलून. दरवेळेस हा गण्या असंच करतो, उशीरच करतो, कधी येतो काय माहिती.
काय मग कोणाची वाट बघती?
आता तुझ्याशिवाय इथं कुणाची वाट बघणार बरं मी?
होय का?
मला वाटतं येतच नाही की काय.
आता तू बोलवलंय म्हणल्यावर नाही येऊन कसं चालेल?
होय का? आणली का मग माझी साडी?
तू सांगितलंय म्हणल्यावर नाही आणणार कसं? ठीक आहे तुझी साडी.
लई मस्त साडी आणली रे.
हा मग तुला शोभल अशी.
पण तुला कसं समजलं रे हा कलर मला आवडतो म्हणून?
होय का? तुझ्या नवऱ्याला नसेल माहिती, पण मला माहिती आहे तुला काय आवडतं आणि काय नाही ते.
होय का? लयच हुशार झाला रे तू. बरं चल, निघते मी आता.
लगेच?
अरे लग्न झालंय माझं, एखाद्याने पाहिलं म्हणजे झालं.
अगं, प्रेमात बी होऊन असं कसं चालेल?
अरे गण्या, लग्न झाल्यावर असंच असतं बघ. एक तर तुला भीत भीत मी इथे येते भेटायला. बरं चल, जाते मी.
तू चालली पण माझ्या भेटायचं काय?
तुझ्या कामाचं होय ते पण होईल की, थोडा धीर धर. बरं येऊ का मग?
बरं ऐक ना, पुढच्या वेळेस येताना ही साडी घालून या.
बरं बरं चल येते मी.
दाजी किती ऊन आहे हो इथं.
हम्म. लय ऊन आहे अगं, काय करते आता, उन्हाळा चाललाय.
हम्म.
हे बघ ही आहे चिंच, लय गोड, एक नंबर चिंच लागते.
ही वय मग आहे ना, आता मला चिंच खाऊशी वाटली ना तर मी इकडेच येत जाणार.
हा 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 खाजा, काय खायचं ते काढ.
मी काढायची? अहो दाजी तुम्हाला शोभतं का असं बोलायला मिवणीला?
बर बाय, मी देतो काढून, थांब, कालवा नको करूस.
हम्म आता कसं माझ्या मनासारखं बोललं तुम्ही. काढा बरं लवकर.
ठीक आहे,
<laughs> हम्म
खा चिंच, कशी लागते बघ खाऊन.
हम्म खूप गोड आहे हो दाजी.
हा चल आता, बस का अजून देऊ?
नको नको, बास झालं, चला आता घरी. ग तायडे, अजून किती दिवस राहायचं इथं?
काय ग? आता तुझ्या दाजीने लोकांचं कर्ज घेतलंय, ते फेडेपर्यंत राहायचं बघ इथं.
हा बाई हे खरंय, पण काही पण बोला, दाजींचा स्वभाव लय शांत आहे आणि लय भारी स्वभाव आहे त्यांचा.
तुझं खरंय, खरंच तुझे दाजी चांगले आहेत.
हम्म
आता एवढं लोकांचं कर्ज फिटलं का लवकर जायचंय गावाला.
हा मग काय तर, कवर राहायचं इथं.
हम्म, म्हणून तर आम्ही दोघ जण काम करतोय अगं.
हम्म
बरं चल, तुझे दाजी हुडकत असते ना आपल्याला, जाऊ चल.
हा चालेल चल.
अरे वा, चक्क आज गवत काढते मै तू.
अरे हो रे, घरी बसून तसं लय बोर झालं होतं, म्हटलं मग इकडं शेतात येऊन गवत तरी काढावा.
मग फोन पिन करायचं नाही, गेलो असतो कुठेतरी फिरायला.
अरे फोन करायला माझ्याकडे फोन तर असला पाहिजे ना.
लय मनाव नको घेऊ, मी तुला असंच म्हणलं.
हम्म बरं तुला शेतात काम नसतात का रे?
काम तर असतात की.
मग इकडं कसं काय येणं केलं?
येतोय तुझ्यासाठी.
माझ्यासाठी वय?
काय अगं, मी माझी एवढी कामं सोडून येतोय आणि तू साधी बोलायला सुद्धा तयार नाही.
असं काही नाही रे, जेव्हा तुला बोलावंसं वाटलं ना तेव्हा येत जात जा.
खरंच बोलते का उगा आपलं असंच?
अरे खरंच बोलते.
बरं चालतंय मग, तू म्हणती म्हणल्या मग येत जाईन रोजच.
हम्म बरं चल आता निघते मी, उशीर झालाय मला.
बरं चालतंय मग, ये इथंच उद्या भेटू.
हम्म हो चालेल.
हा चाल.
कसं आहे मग माझं पाखरू?
तुझं पाखरू होय, भाजी हुडकती या.
बरं मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलंय, तुला आवडेल असं.
खरं होय? काय आणलंय असं?
ते लावलं की तू खूप सुंदर दिसशील.
खरंच काय आणलंय बरं असं तू?
ते मग गिफ्ट मला एकदा.
आताच?
हो.
बरं तू म्हणतोय तर लावते मी.
वा मस्त दिसतंय माझं पाखरू.
दिसणारच की तू आणलंय म्हणल्यावर.
बरं अजून काय?
अजून काय नाही, घरी जेवण बनवायचंय मला, जाते मी.
तुला एवढ्या प्रेमाने मी गिफ्ट आणलंय आणि तू दोन शब्द बोलत नाही की लगेच चालली.
गण्या समजून घे मला, घरी नवरा आहे माझा, मी जर इथून पटकन नाही गेले ना तर ते इथे येतील.
तर पण अं, मी दिलेली साडी घातली नाही.
हा घालते ना नंतर.
उद्या दुपारी ये मला भेटाय ती साडी घालून.
बरं बरं येते घालून. जाऊ का मी आता?
चालतंय.
बरं. होय हो, झालं का तुमचं काम?
हा. नाही अजून. काय
ते ना घरातला किराणा संपला होता, घेऊन येतात जरा.
काय अगं आता किराणाला बी लावते का मला? जा की तू याचा घेऊन.
अहो मला बाकीचे काम आहेत, नाहीतर मीच गेले असते. जावं की आणा.
मग एक काम कर, तुझ्या त्या बहिणीला लाव मयुरीला, तिला काय प्रॉब्लेम आहे?
अहो तिला कुठं पाठवू मी, आणि तिला काय माहित आहे हो?
अगं मग एवढं काम झाल्यावर जातो की मग.
अहो परत स्वयंपाक करायला उशीर होईल, जावा ना आताच.
बरं मग जाऊ म्हणते काय?
हा
बरं जातो, येतो घेऊन मग. काय आता जायला लागतं.
बरं या पटकन.
आलो. हा आलो.
आईला ही तर येते म्हणली होती आणि आली कस काय नाही?
अरे तू तर माझ्या अगोदरच येऊन थांबलास.
हा मग तू बोलवलंय म्हणल्यावर यायला नको होय?
हम्म ते खरंय, पण काय म्हणतोस मग?
तू एवढा उशीर कस काय केला यायला?
अरे काय सांगू तुला, घरी लय काम होते, मग ते करून आले म्हणून उशीर झाला.
बरं, तुझा काय विचार आहे लग्नाचा?
कसला लग्नाचा वय? अं, म्हणजे अजून विचार नाही केला मी लग्नाचा.
कधी करणार विचार? ही गाण्या मोकळाच आहे.
तू करशील वय माझ्याशी लग्न?
आता नाही कराय काय झालं, एवढी देखणी बायको भेटल्यावर काय झालं?
मी बी विचार करेन नक्की. पण ऐक ना, माझं जरा काम होतं तुझ्याकडं.
आता कसलं काम?
अं, मला ना जरा थोडे पैसे लागत होते.
पैसे होय? आणि किती पाहिजेत?
अं, मला ना अं, पाच दहा हजार रुपये पाहिजेत, देशील का?
आता तर नाहीत, पण उद्या देईल.
बरं चालेल मग, दे उद्या मग. अं, येते मग मी आता. हं, हां भेटू उद्या आपण नक्की. हा इथंच ये आपण.
हो हो चालतंय. हो, इथंच इथं.
हां. हं.
ए अगं मग इकडे कुठे फिरती? मी सगळ्या रानात हुडकलं तुला.
अरे तुझ्याकडेच येत होते, तेवढ्यात तू आला समोरून.
होय म्हणलं येते का नाही.
अरे तू बोलवलं मग मी येणार नाही का?
बरं ऐक ना, तुझं खरं प्रेम आहे का ग माझ्यावर?
हम्म अरे तुझा विश्वास नाहीये का रे माझ्यावरती?
अगं विश्वास तर खूप आहे ग, पण असंच विचारलं आपलं.
मग असंच नको विचारत जात जाऊ, माझं बी तुझ्यावर लय म्हणजे लय म्हणजे लय प्रेम आहे. वय रे, माझं तर आहे तुझ्यावर प्रेम, पण तुझं आहे का माझ्यावर प्रेम?
माझं तर अगदी मनापासून प्रेम आहे तुझ्यावर. व्यक्त करायला गेलो ना तर शब्दच अपुरे पडते, इतकं प्रेम आहे माझं तुझ्यावर.
अ, संजय ऐक ना, माझं ना तुझ्याकडे जरा काम होतं.
हा बोल ना, काय काम आहे बोल की.
ऐक ना, ते मला ना साड्या आणि ड्रेस घ्यायचेत ना, तर त्यासाठी पैसे लागतायत.
अगं पैसे देतो की, त्यात काय एवढं, किती पाहिजे आकडा सांग फक्त तू.
अ, चार पाच हजार रुपये लागतायत.
बरं चालतंय मग, उद्या दिलं तर चालतील का?
हा चालन की, दे उद्या.
काय झालंय मी आता सोबत आणले नाही, उद्या देतो ना.
बरं बरं चालन मग.
चालतंय चालतंय,
चल मग येते, मला उशीर झालाय, भेटू उद्या आपण.
बरं चालतंय, भेटू.
हं.
ये इथंच उद्या, त्याला पैसे पण घेऊन येतो, भेटू इथं.
हा चालेल. हो हो.
चालतंय, येऊ का मग?
आता मुहूर्त लागला वय तुला, किती वेळ झाला वाट बघतोय मी.
तू आज आला म्हणून का? दरवेळेस तर मीच येऊन बसते आधी. आले ना पण.
होय का? पण आज लईच मस्त दिसती,
दिसणारच की, मी हायच एवढी भारी.
म्हणून तर तुझ्या प्रेमात वेडा झालोय.
हो का?
बर, माझ्या कामाचं काय?
तुझ्या कामाचं होय, त्याला मुहूर्तच लागना, मी काय करू?
आता आहे की चांगला मुहूर्त मग.
पागल झालाय काय? इथं कुठं?
मग कुठं?
दुसरीकडं, तू सांगशील तिथं.
एक काम कर मग, उद्या दुपारी बंगल्यावर ये, सगळी गावाला जायचे.
बर येईल मी, पण एका अटीवर.
आता कोणती अट
तू म्हणला की तुला पाहिजे ती देतो म्हणून.
देणार की मग?
चालतंय की, येते उद्या बंगल्यावर मी.
ये मग दुपारी.
बरं जाऊ का आता, उशीर झाला मला.